आता नको, एक चांगला द्या. एक सात्विक पोरगा माझ्या पोटी जन्माला यायचा. ठीक आहे, मग माझं ऐकावं लागेल. ठीक आहे. पाय धरलं तवा बिभीषण. कळलं आता तुम्हाला? कारण कोण? कैकशी. कारण कोण? कैकशी. रावण बिघडायच्या माग हिचा हात आहे. हो. आणि इकडं राम होण्याच्या पाठीमाग सुद्धा कौशल्या माता आहे. कळलं आता तुम्हाला? राम काय असा झाला का? नाही, कौशल्या माता. छत्रपती घडण्याच्या पाठीमाग जिजा माता आहे. छत्रपती शिवाजीराजे घडण्याच्या पाठीमाग कोण आहेत? जिजामाताच आहे, म्हणजे आईच आहे. आणि रावण घडण्याच्या पाठीमाग कोण आहे? आईच आहे. आणि कृष्ण घडण्याच्या पाठीमाग आईच आहे. मग आता तुमची पोरं काय करतात? मला तर याच्यात एक माळकरी दिसा. हे आयात एकही माळकरी. मग आता पोरं काय करीत असत्या? हा, अरे औट हात का रे मानव देह अल्लाने तुझ दिया. औट हात का रे मानव देह अल्लाने तुझ दिया. काय करीत असन? काय करते तुमची पोरं? ए आया हो, महिला दिन आहे म्हणून सांगत तुम्हाला. काय करते तुमची पोरं? औट हात का रे मानव देह अल्लाने तुझ दिया. अरे खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. माझ्या आईला आम्ही सात पोरं. किती? मी शेंडफळे. सात पोरं माझ्या आईला. आणि 32 एकर जमीन होती. काव कारभारी? 32 एकर जमीन आमच्या आई वडिलाला. असं कष्ट करायची आई.
संध्याकाळी आली की दमत असेल बिचारी, पण पोथीचा घंटा झाला का मला बोटाला धरायची आणि पोथीला घेऊन जायची. किती दमत असेल ती. पण तिला एकच वाटायचं, माझ्या पोराचं कल्याण व्हावं, आता माझं आयुष्य गेलं, त्यांनी माणूस व्हावा. पोतीला धरून न्यायची, बसवायची, पुन्हा घरी यायची, काम करायला लागायची. तिला काम लय, किती वेळ कष्ट करीत असेल रात्रीच्या तिलाच माहित. मला पोतीला नेऊन बसवायची आणि ते डोक्यात राहिलं म्हणून इथं उभा आहे. आता आलं तुमच्या ध्यानामध्ये, आई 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 माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आकार देणारी आई आहे. तुम्ही दिला का तुमच्या पोरांना आकार? बघा, विचार करा हे बाप लोका हो. आता ही काय झालंय माहितीये का, ज्याला पोरं सोरं झाली, फार आता म्हातारी झाली, ती कीर्तनाला येतात. आता त्यांना काय सांगावा, पोरांनी येऊन बसायला पाहिजे, ज्यांना लेकरं होणार आहेत अशा महिलांनी येऊन बसायला पाहिजे कीर्तनाला. पण कीर्तन कुणाचं काम? ते म्हणते आता संसार झाला, मग आता चला कीर्तनाला. म्हातारी लोक दरवर्षी मला म्हणतात, बाबा आता मी तुमच्या बरोबर यायला मोकळा झालो. म्हणलं का? म्हणले आता पोराचं लग्न झालं, आता मी मोकळा झालो. पोरग, मग पोरग जायला पाहिजे वारीला का म्हातारा जायला पाहिजे वारीला? हो, 60 वर्ष झालं सरकार हाकून देत, हे पेन्शन घ्या पण घरी बसा, तुमचं डोकं इकडे चालू नका. आणि कीर्तनाला कोण? आता काय सांगावा बरं? अहो, जिजामाता घडल्या म्हणून छत्रपती घडले. तुम्हाला माहित असेल, छत्रपती शिवाजीराजे पोटात असताना, छत्रपती शिवाजीराजे पोटात असताना जिजामाता रामायण महाभारताच्या गोष्टी वाचायच्या. पोटात असताना डोहाळं लागलं जिजामातेला. काय लागलं डोहाळं? लक्ष देऊन ऐका.
जिजामातेला डोहाळा लागलं, घोड्यावर बसावं, दांडपत्ता हातामध्ये घ्यावा, गनिमांचा काटा काढावा आणि हिंदवी स्वराज्य निर्माण करावं, आयाबायांचं रक्षण करावं, आयाबायांचं कुकू बळकट करावं, गनिमांचा काटा काढावा. प्रत्येकाच्या दारात तुळस असली पाहिजे, मंदिराचा कळस शाबीत राहिला पाहिजे. हे डोहाळं कुणाला लागलं? जिजामातेला लागलं. आपल्या बायांना काय डवळं लागत या? आ डवाळ काय लागत यात बायांना? एक एक डवाळ. बोर खा, चिचा खा, ढेकळं खा, ढेपस खा. त्या दिवशी तर एक आमचं जोडीदार, त्याच्या खिशात गुटक्याची पुडी. तर आमच्या जोडीदाराला मी विचारलं, काय भानगड रे, तू तर गुटखा खात नाही, ते गुटखा कशाला? म्हणला, कोणाला सांगणार नाही ना, तुम्ही लय फुटक्या तोंडाचे, कीर्तनात सांगता बिंगता नाही सांगत, सांग. म्हणला, बायकोला याला गुटखा खायचा डावळा लागला. हा गुटखा खा, बोर खा, डेपस खा, ढेकळं खा. ते आमचं पहिलं जुनं बिसाड होतं पांढऱ्या मातीचं. काय काय बाया यायच्या आणि त्याच्यावर पाणी आणून चाटायचं. ते म्हणलं, वहिनी काय झालं रे? म्हणली, मामा बिसाड चाटा वाटत. ए रे, आता हिच्या पोटी कोणी? छत्रपती. हा छत्रपती. आणि जिजामातेला काय डोळं लागलं बघा. घोड्यावर बसावं, दानपट्टा हातामध्ये घ्यावा, गनिमांचा काटा काढावा, हिंदवी स्वराज्य निर्माण करावा. अरे प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस आणि मंदिराचा कळस शाबीत राहावा, असं डोहाळ जिजामातेला लागलं आणि छत्रपती जन्माला आले. छत्रपती जन्माला आले. वा, काय संस्कार जिजामातेचे. आणि छत्रपती जन्माला आल्याच्या नंतर रामायण महाभारताच्या गोष्टी छत्रपतींना जिजामातेने सांगितल्या. तुम्ही तुमच्या लेकराला काय सांगता? काय सांगता? इंजिनियर हो, डॉक्टर हो, गुलाम हो, दुसऱ्याच्या पैसा कमव, लुबड लोकांना, असं सांगता, हे शिकवता. कसा छत्रपती जन्माला येईल? आणि पुन्हा म्हणायचं आमचा वाघ. हे वाघ झाला का? हे वाघ झाला का? हे नाही. तर आईनं काय संस्कार लावले पाहिजे, आईवर अवलंबून आहे सगळं.
छत्रपतींना संस्कार लागले, छत्रपती जन्माला आले, हातामध्ये तलवार घेतली आणि 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं. 16व्या वर्षी. आपलं 16 वर्षाचं काय करीत? गुटखा खाते, बोंबलत हिंडत आणि बाप म्हणतो आमचा पठ्ठ्या. याला पठ्ठ्या म्हणतात का? याला कठ्ठ्या म्हणतात. पठ्ठ्या नव्हे. चमकी शिवबाची तलवार,
चमकी शिवबाची तलवार,
चमकी शिवबाची तलवार,
चमकी शिवबाची तलवार.
गणपती बिजलीचा अवतार,
बिजलीचा
गणपती बिजलीचा अवतार.
बिजलीचा.
हे देव घाली.